श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरात विराजमान झालेले आहेत. बघा, अनंत चतुर्दशीपर्यंत आता काही घरात गणपती बाप्पा हे दीड दिवसाचे असतात, तर काही घरात तीन दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे गणपती बाप्पा असतात आणि काही घरात अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा असतात. बघा, अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला हे रोज करता आलं तर खूपच उत्तम आहे. तर नाही शक्य होत तर मग तुम्ही कुठल्याही एका दिवशी जरी अर्पण केलं तरीही खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा, गणपती बाप्पांची रोज आपण सकाळ संध्याकाळ आरती करत असतो, त्यांची पूजा करत असतो, त्यांना आपल्या घरात जे काही पदार्थ बनवलेले आहेत किंवा नवीन पदार्थ बनवून त्यांना आपण अर्पण करत असतो, त्यांना खाऊ घालत असतो. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. आपली सुद्धा भक्ती ही सेवेच्या पलीकडे असते. म्हणून गणपती बाप्पांसाठी काय करू आणि किती करू असं आपल्याला होत असतं. मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा जी तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, कुठलीही सेवा, कुठलेही उपाय करत असताना जेव्हा तुम्ही मनभावनेने करत असताना तेव्हा त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येतोच. पण तुम्हाला काय करायचं आहे, अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत केव्हाही तुम्ही करा. तुम्ही जरी माझा व्हिडिओ हा चार दिवसाने बघणार असाल तरी तेव्हाही करा किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत करा. ताई, आमचे पाच दिवसाचा गणपती आहे तर तो विसर्जन झालेला आहे. मग तुम्ही कुठल्याही मंडळाच्या गणपतीला किंवा कुठल्याही मंदिरात, गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा जरी तुमच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेलच तर तिथे पण हा उपाय तुम्ही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना सगळंच प्रिय असतं पण दुर्वा त्यांना खूप जास्त प्रिय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर तीन काड्याची एक दुर्वा बनली जाते, अशा तुम्हाला एकवीस दुर्वा तयार करायच्या आहेत. तर त्या बांधायच्या आहेत, म्हणजेच त्याला गाठण बांधायचे आहे दोऱ्याने आणि मग त्या दुर्वा आपल्या तयार होतात. तर दुर्व्याचा जो वरचा भाग आहे ना, तर त्याला तुम्हाला ओली हळद लावायची आहे. दुर्व्याच्या वरच्या भागाला ओली हळद लावायची आहे. आणि जे तुम्हाला गणपती बाप्पांचे मंत्र स्तोत्र येतात ना, मग त्याच्यामध्ये गणपती अथर्वशीर्ष असो किंवा गणपती स्तोत्र जे मराठीमध्ये आहे ते पण तुम्ही पठण करू शकता, संस्कृतमध्ये आहे तर ते पण तुम्ही पठण करू शकता. नाही तर मग नाही काही जमत तर तुम्ही ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा तुम्ही मंत्रजप करू शकता. हे सगळं करणं जर तुम्हाला शक्य असेल तर हे सगळंच करावं, पण त्याच्याबरोबर मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशक कृपा करा अतिशय प्रभावी मंत्र जो तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. तर आपल्या दुर्वा उजव्या हातात घेऊन जेव्हा तुम्ही दुर्वा उजव्या हातात घेता तर तेव्हा शेंडा आपल्याकडे करावा आणि डाव्या हाताने माळ जपावी. किंवा ताई, आम्हाला डाव्या हाताने माळ जपता नाही येत तर मग तुम्ही कोणाला तरी सांगा की बाबा रे तू माळ जप, मी मंत्र म्हणते आणि फक्त एक मणी आपल्याला खाली ओढायचा आहे आणि मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशक कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशक कृपा करा असं तुम्हाला जो मंत्र आहे तर आपल्याला बघा तो म्हणायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. मंत्र म्हणून झाल्यावर दुर्वा हातात ठेवायचे आहे. मनोकामना जे तुमच्या ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्या ज्या दुर्वा आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवता आल्या तर नक्कीच डोक्यावर ठेवा, नाहीतर मग त्यांच्या चरणांजवळ ठेवा. जेव्हा गणपती बाप्पांच्या चरणांजवळ तुम्ही दुर्वा ठेवता तर जो मागचा भाग आहे जो मागचा भाग आहे तर हा गणपती बाप्पांचा जो मूळ आहे तर त्या गणपती बाप्पाकडे असावा, ज्याला आपण देठ म्हणतो तर त्या गणपती बाप्पाकडे असावा. या पद्धतीने तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी तुम्ही रोज केला तरी खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल, पण नाही शक्य होत तर रोज तर तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत केव्हाही करू शकता. गणपती बाप्पा गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, विघ्न दूर करणारे आहेत, ते संकटमोचन आहेत. तर आपल्या आयुष्यात येणारे विघ्न आणि प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. जेव्हा ते त्यांच्या गावी जाणार आहेत, जेव्हा जाणार आहेत तर तेव्हा नक्कीच आपल्याला आपलं सगळं दुःख घेऊन जाणार आहेत. जो काही त्रास आहे आपल्या आयुष्यामध्ये, शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट आहे तर ते घेऊन जाणार आहेत आणि आपल्याला भरभरून सुख ते देणार आहेत. म्हणूनच त्यांच्या सेवेमध्ये काहीही कमी पडता कामा नाही. तर या दहा दिवसामध्ये गणपती बाप्पांची जवळ आता असावं. आता बघा, जवळ असतं म्हणजेच काय, ज्याला आपण ज्याला आपण उपवास म्हणतो, वास करायचा आहे गणपती बाप्पांच्या जवळ म्हणजेच काय, काही नवीन बनवण्याचा प्रयत्न करा, ज्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. ओम गणगणपते नमः. गणपती अथर्वशीर्ष इतकं प्रभावी आहे. बऱ्याच महिलांच्या त्या सेवा चालू असेल मला माहिती आहे. तर त्या सेवेबरोबर तुम्ही ही सेवा तुम्ही आवर्जून करा. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. आता बघा, गणपती बाप्पांना त्या दुर्वा अर्पण केल्यावर आता तर आता यांच्या घरात अकरा दिवसाचे गणपती बाप्पा आहेत, तर ज्यांच्या घरात छोटासा गणपती बाप्पा आहे तर ते अर्पण केल्यावर त्या दुर्वा अर्थात दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्मला टाकून देऊ शकता. आपण आता समजा माझ्या घरात अकरा दिवसाचे गणपती बाप्पा आहेत तर मी काय करेल, जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन होईल तेव्हा त्या दुर्वा निर्मल्यात मी टाकून देईल. पण ते विसर्जन होईल तेव्हाच तुम्ही त्या टाकाल. पण मी तुम्हाला पण सांगेल, जर तुमच्या घरात जर अकरा दिवसाचा गणपती बाप्पा असेल तर अकराव्या दिवशी जेव्हा तुम्ही ते विसर्जन कराल तर तेव्हा ते तुम्ही टाका, नाही तर अगदी दुसऱ्या दिवशी टाकलं तरी चालेल. पण मंदिरात जाऊन जर तुम्ही ही सेवा केली तर ताई मी मंदिरात जाऊन ही सेवा करू का, तर करू शकता, तुम्ही घरातही करू शकता, जसं जमेल तर तसं त्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांची ही सेवा मात्र तुम्ही चुकू नका. तर नक्की नक्की खूप चांगली सेवा करा. बघा, वर्षभर आपल्याला संसारिक अडचणी, संसारिक विचारात इतकं मग्न असतो की परमेश्वराच्या उपासना आराधना करता नाही येत. तर आता या गणपती बाप्पांच्या मुहूर्तावर नक्की सगळ्यांनी जास्तीत जास्त नाहीतर काहीतरी नामस्मरण करा. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप करावा. आयुष्य खूप छोटं आहे, साधं आहे. तर या मनुष्य जन्मामध्ये चांगले कर्म, नामस्मरण, देवाचं चांगले कर्म किंवा जे काही सेवा तुम्ही करत आहात तर ते जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याबरोबर काही येणार नाही. तर आपल्याबरोबर जे काही बँक बॅलन्स आहे तर सेवेचा तो नक्कीच तुमच्यासोबत येणार आहे, बाकी काही येणार नाही आपल्यासोबत, तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. चला, आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.